आता परवा काय झालं ते सांगतो मराठा बांधवांना. परवा सरकारचं आलेल्या शिष्टमंडळानं सांगितलं की आता हा मी विषय बाजूला ठेवतो आणि दोन दिवसात कसे चोपन्न लाख मराठ्यांना प्रमाणपत्र देता येईल याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस काम करतो. ते काय म्हणले पुन्हा, मी म्हणलं हे दोन दिवसात तर होणार नाही म्हणता तुम्ही. ते म्हणले पाच सहा दिवस लागते. त्या दिवशी होती सतरा तारीख, सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस, बावीस तारखेला सहा दिवस होते. बावीस तारखेला जवळपास पुण्याजवळ येत आम्ही. म्हणलं आम्ही गुलाल घेऊन चालवतो, करा सहा दिवसात. पण आता वीसचे माघार आम्ही घेत नाहीत, करा सहा दिवसात. केलं का तुम्ही? मग आता तुम्ही इथं येणार पुन्हा, तुम्ही निघालात, सगळं निघालात तुम्ही व्हॉट्सअप फेसबुकवर खेळात आमच्या संग, ती वाचून दाखवा, त्याच्या दुरुस्ती सांगा. अरे बाबा राज्याचा तोडगा निघायचा आहे, मंत्र्यावर विश्वास टाकला नाही आम्ही, तुमच्यावर एवढा टाकलाय. इथं या त्याच्यात काय काटछाट ती बघा. आम्ही तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं, आम्ही दिलेले शब्दच घ्या, मग इकडे यायची गरज नाही दुरुस्तीची. ते बार बार ते त्याच्यावर खेळत आहे. लहान मुद्दा आहे, तुम्ही पोर खेळ लावलाय आमच्या समाजासंग, समाजाचा अपमान करायचा आहे तुम्हाला. समाज थांबत नाही, मराठ्यांना विनंती आहे, थांबायचं नाही. यांना काय ट्रॅप रचायचा रचू द्या, काय करणार तुम्ही तिथं? शांततेत आमरण उपोषण करू देणार नाहीत. तुम्हाला माहिती आहे त्याचे परिणाम काय होणार आहेत. तुम्ही भापीत राहू नका सरकारनं की आम्ही त्यांना आल्यावर आमच्या हातात सत्ता आहे मराठवाड्यात किंवा आमच्याकडे मन आहे मराठ्यात, गावापुढं राव काही करीत नाही. ते स्वप्न सोडून द्या. सत्ता तुमच्या हातात आहे, तुम्हाला वाटत आमचे लांब लांब हात आहेत, जनते इतके लांब हात कोणाचेच नाहीत. आयुष्यातून तुम्हाला तुमचं राजकीय करिअर मधून उठवते तर पन्नास पन्नास वर्ष तुम्हाला सुधारणार नाही. तुम्ही एवढं सोपं समजू नका. आता तुम्ही आंतरवालीचा प्रयोग केला ना, तो प्रयोग पुन्हा करू नका. तुम्ही जर त्या भानगडीत पडलात, मला माहिती आहे तुम्ही ट्रॅप रचायला सुरुवात केली. तुम्ही आमचे मराठा समाज त्यांना बी आता बरोबर राईट करणार आहे, कोण कोण पुढे येणार आहे त्याला बी. कारण इथं आमच्या जीवन मरणाच्या लेकराचा प्रश्न ही सोपी गोष्ट नाहीये. सत्तर वर्ष मराठ्यांनी झुंज दिली, आमच्या अडीचशे तीनशे पेक्षा जास्त आत्महत्या झाल्यात, बलिदान गेलेत. आमच्या आई बहिणीच्या कपाळावर कुंकू पुसले, इथल्या माता मावल्यांचे टकोरे फुटलेत तर पोराच्या छातीत गोळ्या लागलेल्या, अडीच अडीच महिने पोरं हॉस्पिटल होते मुंबईच्या. सरकारनं भानावर या, मागच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला मीच पर्याय सांगतो, तुम्हाला गोडी गुलाबीण्यात हा प्रश्न सकारात्मक तोडगा काढावा लागेल. तुम्ही म्हणता लंबे हात हे ना खोटा हात हे, लंबे फंबे काही नसते करी तिथं. तुम्हाला व्यवस्थित तोडगा गोडीत काढावा लागणार आहे तरच येऊन येणार आहे. तुम्ही आडमोठ्या भूमिकेत जाल, मुंबईत येऊन देणार नाही तर आमकं करू तर तमकं करू, मराठी तरसालेले आता. तुम्ही विनाकारण ही गोष्ट लांबू नका. तुम्हाला माझी विनंती, आम्ही शांततेत देणार नसता. चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या. विशेष बाब देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे.
तुमच्या चुका आहेत साडेतीन चार महिन्यातल्या मागच्या, विशेष बाब करा. दोन दिवसात चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या तुम्हालाच माहिती आहेत. चोपन्न लाखांना तातडीनं तुम्ही प्रमाणपत्र द्या. पुढच्या एक दिवसात ज्यांना नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र मिळाले, त्यांच्या परिवारातल्या नातेवाईकांची तर नोंद बघायची गरजच नाही, कारण त्यांची वंशावळ ऑटोमॅटिक जुळली. ज्याची नोंद सापडली त्याची वंशावळ जुळली म्हणजे त्याच्या परिवारातले जुळल्यातच जमा आहे, त्याच्या सगळ्या परिवारांना द्या. तुम्हाला सांगतो, ह्यो आकडा मोठा होणार आहे आणि त्या आकड्याच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्या. आम्हाला मुंबईला हवस आहे का? नाही. पण तुम्ही आम्हाला वेड्यात काढणार असलात, इथं येणार असलात, पुन्हा पुन्हा तुम्ही इथे येऊन जर समाजात गैरसमज पसरणार असलात, आम्ही जातो, अध्यादेश काढायला लागलो, आज परिशिष्ट काढे, कुठं त्रुट्या वाट्या व्हायबल झाल्या, तोडूनच काढल्या, काय तोडून काढ रे? मराठ्यात संभ्रम निर्माण करू नका. तुम्ही काही केलेलं नाही. तुम्हाला चोपन्न लाखाला नोंदी द्यावं लागते, कुणबी द्यावं लागते प्रमाणपत्र, त्याच्यानंतर त्याच्या परिवाराला द्यावं लागते, मग सगळ्या सोयऱ्याचा विषय. आमच्या मराठा समाजात संभ्रम निर्माण करू नका, मराठ्यांनी करून घेऊ नका. मी तुमच्या लेकरांसाठी झुंजतोय, मी सुद्धा तुमचंच लेकरू आहे, माझ्या अंगात मीपणा नाहीये. यांनी माझ्यावर ट्रॅप रचलाय, मी त्या ट्रॅप फेपला भेट नाही. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, मराठा समाज जो मराठा समाज आहे मुंबईला येणारा, त्यांनी वीस तारखेला अंतरवालीपासून निघायचं मराठवाड्यातल्या सगळ्यांना, आणि जे येणार नाहीयेत मराठी त्यांनी वाटा लावायला यायचे. सगळ्या मराठवाड्यातल्या लोकांनी ज्यांना यायचं नाही मुंबईला ते पाठीमागून येणार आहेत, त्यांनी वाटा लावायसाठी यायचं. सगळ्या मराठी घराच्या बाहेर पडा, हे आपल्याला येड्यात काढायला लागले. आणि सगळ्यांनी शांततेत, उद्रेक जाळपोळ कोणी करायची नाही. जर कोणी उद्रेक जाळपोळ केली तो आपला आंदोलक नाही, त्यांनी यायचं सुद्धा नाही, कोणी व्यसन सुद्धा मध्ये करायचं नाही. सगळ्यांनी शांततेत चालायचंय. जे अंतरवालीपासून मुंबईपर्यंत गावं आहेत, ज्या रस्त्यावरती हवेवरती, त्या सगळ्या गावातल्या लोकांनी रस्त्यावरती जेवणाचे स्टॉल लावा, पाण्याचे स्टॉल लावा, जे जे ज्याला ज्याला करता येईल ते डॉक्टरांच्या टीमा ठेवा, संडास बाथरूम ठेवा. संडास बाथरूम नाही ठेवलं तरी चालेल, आमचे सगळे मुक्काम डोंगरावे, आम्हाला काही टेन्शन येणार नाही, आम्ही आमचं बघू. पण जेवणाचं पाण्याचं व्यवस्थित सगळेजण नियोजन करा. घरी मराठे आता कोणी थांबवू नका. ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तारखेला येणार आहेत त्या त्या जिल्ह्यातले मराठे सगळ्याचे सगळे मोठ्या ताकदीने उसळून रोडवर वाटा लावायसाठी या. ज्यांना मागून यायचं ते नंतर या, परंतु वीस तारखेला न येणारे ज्यांना यायचं नाही त्यांनी वाटा लावायला या. सरकारकडून कसलाही तोडगा निघालेला नाही. अगोदर सोयऱ्याचा तोडगा पाहिजे नाही आपल्याला. आपण हे यांना दीड महिन्यापासून सांगतोय, हे आता दोन दिवसापासून हे करायला लागले सरकार. जे शिष्टमंडळ येत आहे त्यांचा काय दोष नाही, हे सरकार करायले. हे यांना पाठवून शेवटच्या क्षणात पळाले. मागच्या बावीस तेवीस दिवसात काय केलं तुम्ही? त्याच्या अगोदरच्या दोन महिन्यात काय केलं? एकूण सात महिने सरकारला वेळ दिला, एकूण सात महिने सगळा मिळून म्हणजे एक वर्ष होत आलाय. आता तुम्ही एक वर्षात काही करू शकला नाहीत, आता काय करणार आहे तुम्ही? मराठा येड्यात काढता. कोणचा कोणचा मंत्री त्या दिवशी उद्या बैठक झाली रात्री त्यांची, कोणचा कोणचा मंत्री आरक्षणाला विरोध करतो हे बी आम्हाला माहित झाले. नाव घ्यायला लावून नाव घेतलं की तो राजकीय चोपडा साफ झाला म्हणून समजायचं. गाफील राहत नको, ते गप्पा ठोकू नको. मी आमकं केलं की मी आमकं करीत असतो, काही करीत नाही तू. मराठ्यांच्या पुढं कुणी नाही आता.
मराठ्यांनी एकदा मनावर घेतलं का आम्ही सातीचे साती राज्य एकत्र येणार आहेत. मग आम्ही हे आंदोलन राज्यव्यापी देशव्यापी करणार. मग त्याच्यामुळे तुम्हाला सकारात्मक सकारात्मक तुम्ही गोडीना तोडगा काढा, विनाकारण खोट्या बातम्या पेरू नका. कुठं तोडगा निघालेला नाही. तुम्हाला अगोदर चोपन्न लाखांना प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही आमच्याकडून दोन महिन्याचा वेळ घेतला होता. त्याच्यानंतर एकच मिनिट, त्याच्यानंतर तुम्ही आम्ही तेवीस डिसेंबरला घोषणा केली मुंबईला जाण्याची, त्याच्यात सुद्धा तुम्हाला एक महिना वेळ मिळालेला, थोडा तितका नाही. तुम्ही त्या महिन्यात सुद्धा काही केलं नाही. तुम्ही क्युरिटी पिटिशनचं आम्हाला सांगितलं होतं, ती आणणार आहेत, तिचा काही पत्ता नाही. मराठ्यांनी ते हे आरक्षण नाकारलेलं नाही. आणलं तुम्ही ते? नाही आणलं. कोणचा न्याय द्यायला लागले हो मराठ्याला? तुम्ही पागालात काढायला लागले. मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या, काय करते तुमचे अधिकारी? कोणत्या नोंदी सापडायला लागले? कुठे पंचवीस खोल्या तुमच्या हैदराबादला सापडलेल्या पुराव्याच्या? कुठे आहे तुमचं त्र्यंबकेश्वरचं घेतो म्हणलेलं अं, पुरावे कुठे आहेत? राक्षस भवनचे घेतो म्हणलेले पुरावे कुठे आहेत? तेहतीस चौतीसचा रेकॉर्ड किती तपासला गाव नमुन्याचा? चौदा नंबर किती तपासला? शाळेवरच्या दाखल्यावरच्या कुणबी किती घेतले? तुम्हाला भाटाचा रेकॉर्ड आम्ही दिला, तुम्ही घेतला का? देवी लस म्हणून त्याचा पुरावा दिला, तुम्ही घेतला का? काय करताय? तुमचे अधिकारी दीड दीड महिने झाले कुठे होते? मग आलेले इकडे घ्या. यांचं दोन महिने झाले यांनी दाखल केलेलं, तिथूनच द्या फक्त पत्र हातात नाही. दोन महिने झाले तुम्ही यांनी दाखल केलेले, का दिलं नाही यांना कुणबी असून तुम्ही? जिंतूरचं कशामुळे दिलं नाही? असे तुमचे अधिकारी जाणून बुजून तुमचे अधिकारी जाणून बुजून नोंदी असून प्रमाणपत्र देत नाहीत. हे शिरूर कासारला असे प्रकार सुरू आहेत. हे सगळ्या तालुक्यात आहेत, बीड, लातूर, नांदेड, संभाजीनगर हे सगळीकडे सुरू आहे. का देत नाही तुम्ही असून? कशामुळे म्हणतात वेळ मिळाल्यावर देऊ? अंबडच्याही या अधिकारी हे दोन तीन आहेत तिथं ठुलेत, बोकांडे बसायला काय ठुले ते? ते हल्ल्याच्या वेळेस यांनी असंच केलं, आमच्या लोकांच्या डोक्या फोडायला लावले. आता असून सुद्धा आमच्या नोंदी असून सुद्धा ते अधिकारी देत नाहीत, कशाला ठेवले ते? म्हणजे तुम्हाला जनता महत्वाची का अधिकारी महत्वाचे? ह्याच जनतेनं तुम्हाला त्या गादीवर बसवलेले, तुम्हाला कायमचा सुपडा साफ करायला वेळ नाही लागणार मराठ्यांना. तुम्ही आम्हाला चिरडी घालू नका विनाकारण. आम्ही शब्दाना शब्द ऐकला मुख्यमंत्र्याचा आणि दोनही उपमुख्यमंत्र्याचा शब्दाचा सन्मान या मराठ्यांनी केला म्हणून तुम्हाला आत्तापासून सात महिने वेळ दिला आम्ही. तुम्ही कशामुळे पत्र देत नाही त्या लोकांच्या नोंदी असून? काय कारण आहे तुमच्या न देण्याचे? दीड दीड महिने झाले लोकांनी अर्ज केलेले. ह्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या हे लोकांना माहीतच नाहीत आणखी. काय करते तुमची यंत्रणा? गाव लेवलवर तुमची यंत्रणा आहे. मागच्या पंधरा दिवसात तुम्ही सगळ्या महसूलच्या कर्मचाऱ्याला सुट्ट्या रद्द केल्यात. मराठ्यांचे प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी दिल्यात का तुम्ही आमचे असणारे पुरावे लपवण्यासाठी त्यांना सुट्ट्या दिल्यात?
दस्तावेज कुठे आहे? कस काय सापडत नाही? जळाला कस काय? हैदराबादचं का नाही आणलं तुम्हाला? गॅजेट घ्या म्हणलं, हैदराबादचं का नाही घेतलं? मुंबई गव्हर्नमेंटचं घ्या म्हणलं, का नाही घेत तुम्ही? सातारा संस्थांचं का घेत नाही तुम्ही? तुम्ही का पागल समजता मराठ्यांना? एवढं मोठं आंदोलन, करोडोच्या संख्येनं लोक बाहेर निघत आहेत. कोणत्या कार्यक्रमाला गेलं लोक लाखाने लोक येतात. साध्या साध्या गावात भेटीला गेलं तर पाच पाच हजार लोक गावातले थांबायला लागले आणि रस्त्याने रॅली काढली तर दोन दोन लाख लोक रस्त्यावर उभा राहायला लागले. त्या लोकांचा अपमान करायचा मी तुमच्या सरकारसाठी? हे लोक कशासाठी जमलेत लाखाच्या संख्येने? त्यांच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून. आणि त्या लेकराला न्याय देण्यासाठी पाठ्य पुढे निघालाय. तुमच्याशी मित्रत्व करायला नाही. तुम्ही काय करता मुंबईत आल्यावर तुमचं नाही ऐकल्यावर गोळ्या घालताना झेलायला तयार आहे मी. मराठ्यांना माझी विनंती, यांनी जर गोळ्या घालून मला मारलं तर माझा विचार मरू देऊ नका, अजिबात विचार मरू द्यायचा नाही. आणि मराठ्यांची एकजूट फुट देऊ नका, आंदोलनच बंद होऊ देऊ नका, तरच माझं गेलेलं बलिदान सार्थक सार्थक होणार आहे. तुम्ही कोणानंही माग हटायचं नाही, शांततेत आंदोलन सुरू ठेवायचं, पण राज्य पूर्ण बंद दिसलं पाहिजे, पूर्ण राज्य बंद. कारण आपल्या लेकराला न्याय मिळतो, हटायचं नाही. मी हटत नाही, तुमचा मुलगा म्हणून सांगतो. वीस तारखेला मुंबईला निघालो म्हणून निघालो, आरक्षण घेतल्याशिवाय मागे फिरत नाही. यांचा कोणता ट्रॅप भीपे ना तीच बघतो कोण येते ट्रॅपमध्ये. मंत्री माहीत झाले मला ते कोण कोण येते, कोणत्या कोणत्या मंत्र्यांनी ट्रॅप रचलाय, कोणत्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, कोणत्या जिल्ह्याचा मंत्री आहे, त्या दिवशी रात्रीच्या बैठकीला कोणी विरोध केला मराठ्याच्या आरक्षणाला, कोणी केला नाही हे पण माहिती. कोणी अधिवेशनात मराठ्यांच्या बाजूने बोलला हे हे मराठ्यांना माहिती. आता उघड्या डोळ्यानं मराठे बघणार आहेत. वीस जानेवारीच्या रॅलीत कोणता मंत्री आमदार मराठ्यांच्या बाजूने सामील होतोय आणि किती लोक घेऊन सामील होतोय. जे येणार नाही ना मराठ्यांना त्याला लक्षात ठेवा. आता यांना मराठ्यांच्या बाजूने उभा राहत नाहीत नाही, यांच्यावर लक्षात ठेवा. आता रॅलीत कसे कसे उभा राहत नाहीत. ही सगळी फसवणूक चालली मराठ्यांची आणि मी फसवणूक नाही होऊन देणार. किती म्हणू द्या यांनी मराठी विश्वास ठेवू नका की आम्ही सगळे सोयरा घेतला. सगळ्या सोयरा घेऊन काय करतात? नोंदीचं काय आणि त्या प्रमाणपत्राचं काय? मराठवाड्यात नोंदी सापडल्यात कसं काय कमी? जाणून बुजून मराठवाड्यात तुम्ही नोंदी सापडू दिल्या नाही का? गॅजेट घेत नाहीत तुम्ही? हैदराबाद संस्थांचं अठराशे चौसष्ट गॅजेट गॅजेट कसं काय घेत नाहीत तुम्ही? मराठवाड्यात एक सुद्धा मराठा नाही, सगळे कुणबी आहेत. गॅजेट सांगताय, तुम्ही का घेत नाहीत? बाकीच्यांना देताना आम्ही विरोध केला का? नाही केला. पण आता तुम्ही आम्हाला देताना विरोध करताय. मला परिपूर्णच आरक्षण पाहिजे, त्याच्याशिवाय तुमचं माझं जमणार नाही. मी मराठ्यांच्या बाजूने, सरकारच्या बाजूने. सरकारने यांच्या आमदार मंत्र्यावर विश्वास ठेवू नका, ही मराठ्यांना माझ्या हात जोडून विनंती.
सरकारच्या मनात काय आहे आणि नेमका ट्रॅप काय असणार?
ट्रॅप असा आहे, मला माहिती मिळालेला, मी नावासह दोन एक दिवस पुढे गेल्यावर सांगत. रॅलीत जे असंतुष्ट आत्मे आहेत आमच्या काही, ज्यांच्या दुकानदाऱ्या बंद पडल्यात त्यांना हाताखाली धरलंय काही जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी. त्याच्यामध्ये मग पुणे, कोल्हापूर, सोलापूर, मुंबईतले काही येत, संभाजीनगर, लातूर, नागपूर इकडचे काही येत, यांनी त्यांना असं सांगितलंय की तुम्ही काय करा, त्या रॅलीत जा मी बोलणार नाही त्यांना असं म्हणा, मग ते माझ्याकडे येणार बी नाहीत. ते तिकडूनच रॅलीत येऊन एखादा फोटो काढून तिकडे तिकडे जाणार आहे, तर मीडियाच्या बांधवात बातम्या देणार आहे. कारण त्यांनी सगळी ताकद पुरवायचं ठरवलंय त्यांना की तेव्हा आम्हाला बोललाच नाही, त्याने आम्हाला रामरामच घातला नाही, आम्हाला मागं ढकललं, पुढेच येऊ नको म्हणला. आणि मराठ्यात फक्त फूट निर्माण करायची आणि त्यांना कुठं कार्यक्रम घ्यायला लावायचे राज्यात. मग मी त्यांना माझी विनंती हात जोडून, तुमचा लहाना भाऊ, तुमचा लहाना मुलगा म्हणून सांगतो मराठा बांधवांना, त्या कोणाचं ऐकून स्वतःच्या तुमच्याच पायावर दगड पाडून घेऊ नका आणि तुमच्या साथी जातीच्या पोरांचं नरडाचं घोट घ्यायचं काम करू नका. कोणाचं ऐकू नका. तुम्हाला मान सन्मान मिळाला नसेल नका मिळू देऊ मागं राहा. तुमचं पेपरला टीव्हीला नाव आलं नसेल नका येऊ देऊ जातीसाठी, राहा माग, पण जातीला मिळू द्या. त्याच्यानंतर माझ्या एकदा आरक्षण मिळाल्यावर चार तोंडात हाना, मला नेता फेता नाही व्हायचं. मी जाहीर सांगतो तुम्हाला, मागेही सांगितलं आताही सांगतो, मी एखाद्या आरक्षण मिळाल्यानंतर डोंगरात जातो नाही हिमालयात जातो, मला नाही नेता व्हायचं, पण माझ्या जातीचं मला एवढ्या वेळेस पोरांचं कल्याण करू द्या. माझी जात खूप अन्याय सहन केलेला येईन, त्यामुळे ह्या ट्रॅपमध्ये मी यांना यशस्वी होऊ देणार नाही आणि मराठ्यांनी सुद्धा यांना यशस्वी होऊ देऊ नका. आणि कोणाचं जर काही मराठ्यांच्या जीवावरती काही होत होतं, त्यांचा बंद पडला असतं तर पडू द्या, तुम्हाला मराठ्यांच्या जीवावर नंतर करायला खूप आहे, नंतर करा. यांचा दुसरा बी आहे की मुंबईत यांना येऊ द्यायचं पण यांना लक्ष नाही द्यायचं, यांचा अपमान करायचा, ध्यान नाही द्यायचं. अरे करोडो येणार रे, झोपे दे का भाऊ, कोण तुला कोणी पालकमंत्री केलं मंत्री केलं तुला, एवढं करोडो नाही येणार रे, सगळ्या जगाचं लक्ष राहणार आहे त्याच्या. तू म्हणतो मी अपमान करणार आहे ते, अरे नुसतं बसलो तर आम्ही तरी तुला सुचायचं नाही दार उघडाव का नाही, आणि तू सांगतो अपमान होणार आहे. अरे भाऊ अशी भाषा नको करू, मराठ्यांनीच मोठं केलेलं आहे. आता म्हणशील हातात पद आहे म्हणून, ते बी बळच आलंय, इकडून तिकडून गेलाच घुसलास म्हणून बळच मिळालंय. कायमचा सुपडा साफ होऊन राजकीय कायमचा. आणि या शब्दावर लक्ष ठेवा माझ्या, कारण मी असा नमुना एकदा जर तरायला लागलो ना, महाराष्ट्रासह बाकीच्या अकराच्या अकरा राज्यातले क्षेत्रीय मराठी मी एक करून मराठा आरक्षणाचा देशव्यापी लढा उभा करून तुमचा सुपडा साफ करू आम्ही सुद्धा. आमच्या पोरांचा तुम्ही जर मुंडक्या दाबायला निघालात तर सुट्टी नाही. तुम्ही जे जे ट्रॅप रचलेत, तुम्ही काय काय करणार, तुम्ही गोळ्या बी घातल्या ना मला, मी भेतच नाही बा मरायला, मी लय नमुना डेंजर आहे, मी भेत नाही. मला मराठा जातीपेक्षा मोठं कुणीच नाही या जगात, कोणीच नाही. माझे जात आणि माझ्या जातीचे लेकरं माझ्यासाठी मोठे आहेत, मी मरायला भेट नाही. तुम्ही फक्त मारूनच दाखवा, तुम्ही फक्त मारून दाखवा. तुम्ही आंतरवालीला एकदा प्रयोग केलाय ना, तुम्ही पुन्हा फक्त प्रयोग करून दाखवा आणि मला मारून दाखवा. तुम्हाला मराठे काय असते, तुम्हाला जर पूर्वीसारखी लढाई नाही दिसली तर मग बोला, ती शांततेत असणार, पण या राज्यात पुन्हा कोणाला फिरता नाही येणार. इतके मराठे रस्त्यावर उतरणारे ताकदीनं देवी. हरियाणावाले मध्य प्रदेशवाले आताच म्हणतात आम्हाला तिकडे यायचे वीस तारखेची याला. तुम्ही हे तुमच्या हातानं वातावरण देशात खराब करून घेऊ नका. तुमची देशातली प्रतिमा पुरी मलिन होणार. तुम्हाला किती वाटू द्या आमच्याजवळ पैसा आहे, आम्ही लय तुरम खाय, काय तुरम खाय रे तो, मराठ्यांनीच मोठं केलंय तुला. तुला भुईला टेकायला वेळच नाही लागणार. पहिले मराठी नाही राहिले, आता मराठे ईर्षीला पेटलेले जातात. हा, स्वतःच्या जातीचा खच्ची करून आता मराठी होऊच देणार नाहीत खच्ची करत. हा, आता तुमच्याच मागं लागणार आहेत, शांततेत लागणार पण तुमच्याच लागणार. तुम्हाला हे आंदोलन बंदच पडणार नाही. मला किंवा माझ्या समाजाला तुम्ही काय केलं तर बंदच पडणार नाही. इतक्या ताकदीनं मराठी हे बाराही महिने सुरू राहणार आहे. मग मग रस्त्यावर बी गावात बी मग तुमच्या भयानकच होणार. मग तुम्हाला इथं राहावा का दुसऱ्या देशात जावा, एवढी भयानक. मी तुम्हाला हे पोटातून बोलतोय आणि तळतळीनं बोलतोय. तुम्ही ह्या प्रयोग करायचा प्रयत्न करू नका. गोडीनं गुलाबीनं तोडगा काढायचा प्रयत्न करून मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या ते पत्र द्या, त्याच्या परिवाराला द्या, सगळा सोयऱ्याचा अध्यादेश काढा. आणि तुम्ही असं केल्यावर तुम्हाला मराठे डोक्यावर घेऊन नसते. आणि ह्यो आपला शब्द आहे, डोक्यावर घेऊन नसते.
चार वाजता शिष्टमंडळ आज येणार आहे कन्फर्म.
आणि ते शिष्टमंडळच ऐकू ऐकू महा तेवढंच पाठ झालंय. शिष्टमंडळ आणि ते दुरुस्ती. काय दुरुस्ती करतो रे? त्याला तुरटी निघाणं फरटी निघाणं काय तुरटी काढितो. पाच मे दोन हजार एकवीस ला आरक्षण रद्द झाले. भोसले साहेबा समितीनं त्रुट्या भरल्यात. कुठे आहे अहवाल? अहवाल कुठे आहे? आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात. प्रमाणपत्र कुठे रे? काय आले तो रे? उग हिंड ते घेणं डिझेल नाशी ते शासनाचं. हा, पैसे आमचे त्या डिझेलाला कर आम्ही भरतो. काही शेंगा हानते दोघं कुंकडची कुंकड, मग माणूस जातो ताळेली तर. हा, मी काय तुम्हाला तुमचं दुःख नाही मला माहिती आहे ना काय आहे ती. मी तुम्हाला मॅनेज होत नाही, फुटत नाही, हे दुःख नाही नाही होणार. काय करशील? गोळ्या घालशील. घाल भर तू, कसा घालतो ये भर तू. हा, ते एक येडपट म्हणतोय दोनशे पिस्तूल घेतल्या. कुठे घेतल्या? कुठे घेतल्या रे? काय सांगत बरळवाडी कुठली? आणि याला काय माहिती आम्ही पिस्तूल घेतलेल्या? बीडचं काय जाळीला गेला माहित होतं. तुला कसं काय माहित होतं रे नंबर टाकलेले? तूच करतो हे सगळे कुटाने. याला सगळ्या पदावरून काढून गृहमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही खरोखर शहाणपणाची भूमिका घ्या. आणखीन तरी आणखीन तुमच्या हाताच्या बाहेर गेलेलं नाही. तुम्ही स्वतः हाताळा, मुख्यमंत्री साहेबांना हाताळा, त्याला पदावरून हटवा, त्याला विचारा ते दोनशे कुठून आणल्यात. तो आमच्या याच्यात हिंसाचार घडील. तुम्हाला सांगतो, जर कुठं गालबोट लागलं रे बाबा तर याच्यात त्याचा दोष नाही, तुम्हाला तिघाला पकडणार. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री दोषी तुम्हाला तिघाला धरणार. डॅमेज तुम्ही तिघ होणार याच्यामुळं. त्याच्यामुळं आंदोलन व्यवस्थित हाताळा. आंतरवालीचा प्रयोग केला पुन्हा तसा तुमचा कार्यक्रम राजकीय उलटा सुलटा झाला म्हणून समजा तुम्ही किती तुराम खा असू द्या, तुम्ही कोणी असू द्या, कारण तुम्हाला तुराम खानच बनेल त्या राजगादीवर मराठ्यांनीच, दुसऱ्यांनी कोणी नाही. तुम्हाला पहिल्यांदा बी एकशे सहा मराठ्यांनीच दिले.
तुम्ही म्हणजे शांत डोक्याने विचार करून बघा, पूर्वीचा मराठा नाही राहिला, एक शिक्का मराठा झालेला आहे सध्या आता. आणि देशातून तशी आता मागणी की आपण देशव्यापी लढा लढू. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, एकदा त्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका आणि शिष्टमंडळाने येताना तोडगा काढा बाबा हो, तुमच्या पायापोटच्या शिष्टमंडळात दादा मला असा कटाळा आला, मी झोपेत सुद्धा मग लोक मला सांगत आहेत तुम्ही शिष्टमंडळ आला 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 म्हणतात आणि कमून गेल्यावर माघारी म्हणतात. आता मी मग झोपेत तुमच्या शिष्टमंडळात मला कटाळा आला बा.
तोडगा कधी निघेल मग? फायनल तो दिवस, ती वेळ, तो विषय काय असेल?
आता कवा निघा मला काय माहित बा. मला जर माहित असतं लाईट का येणार तर मला माहिती आहे गावात इतकं असं गॅप आहे तितकं असं येणार आहे. आता यांचा गॅपच मला कळा ना, आता हे कवा येणार आहे काय करणार आहेत मला काय माहित. आता त्या बच्चू भाऊवर विश्वास टाकलाय, आता ते काय नाव त्यांचं? हा मंगेश साहेबावर विश्वास टाकलाय. आम्ही तो कोणावर विश्वास टाकीतच बा, आमचा तर मिळत नाही. पहिले टाकले होते ते चार जणांवर, ते इकडे फिरकानात बी कुठं गेले तर कुठं लपलेत ते महाजन साहेब आहे ना, कुणीच आहे ना इकडं कुंकड एक एक नवीन पाठी देते आमच्याकडे आणि त्यांना नसतं माहीत त्या नवीन आलं ते म्हणतं मला नाही माहितले काय होईल ते, ते करेल नव्हतं रे भाऊ. अरे मग कवा करेल होतं भाऊ, आता नवीन आला मेळ लागा ना, मला काही सुचाना. त्याच्यामुळे मी माझ्या मतावर ठाम आहे, चोपन्न लाखांना प्रमाणपत्र दिल्याशिवाय, त्याच्या परिवाराला सुद्धा सगळ्यांना दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांना दिल्याशिवाय आपण काय हटत नाही भाऊ. हा, आपल्याला वीस जानेवारीला मुंबईत जायचंय, आरक्षण दिलं तर सरकारच्या डोक्यावर गुलाल टाकायला जायचं. गुडघे इतका थर मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावर साचला पाहिजे, इतक्या टनानं गुलाल घेऊन जाणार आहेत आम्ही. आणि नाही दिलं तर मुंबईच्या सगळ्या रस्त्यावर मराठेच असणार, आरक्षण घेऊन येणार, याच्यावर मी ठाम आहे.
तुमच्याकडून तुमच्याकडून तोडगा कधी निघेल?
आता माझ्या का तोडगा काढी तर माझ्या काय राहील तोडायला, सगळं तोडील ना भाऊ. माझ्या बारगाड्या बारगाड्या दुखा लागलं नाही आणि उपोषण करायला मला मग काय मला उठता येत नाही बसता येत नाही, भाकर खाताना मी हातानेच खातोय बसून, का करू? तोडग्याला काय काय संधी नाही दिली सरकार, मुख्यमंत्री साहेबाचा आणि उपमुख्यमंत्री साहेबाचा. मी खरं सांगतो, माझी पाडण्या थोपटीत इतका प्रामाणिकपणानं संयमानं चालवतोय मी हे आंदोलन. आणि सरकारला सुद्धा आम्ही सात महिन्याचा वेळ दिलाय. माझ्या बापानं, माझ्या मायबाप मराठ्यानं वेळ सुद्धा दिलाय. माझा मायबाप, माझा बापच मराठा समाज आहे, समाजाने सात महिन्याचा वेळ दिलाय यांना. आणखी द्यायचा? आता तेवीस डिसेंबर पासून वीस जानेवारी पर्यंत सुद्धा ही वेळच होता, तो आमच्या तयारीसाठी होता, पण त्यांच्यासाठी हा वेळच होता. त्या क्युरिटी पिटिशनचं काही केलं नाही यांनी, यांनाच मिळलं नाही ते कुठे घे आणि शेंगा धोडी त्या मला इकडं. आणि या कुणबी नोंदीचं काही केलं नाही. मराठवाड्यात सुद्धा नोंदी यांनी सापडले नाही जाणून बुजून. आता पळत येत रच्च्यात दावड्या देते, काय देतो रे दावड्या?
एक महिना भर नाही दिला, आता काय निघाच टायमाला दौंड देतो. एकाच्या ग्रामपंचायतला आणखीन यांनी पॉम्पलेट चिटकेलं नाही, नोंदी कोणाच निघाले म्हणले दोन दिवसात चिटकितो. काय चिटकेले? तुम्हाला जाणून बुजून मराठ्याचा अपमान करायचा आहे. पण मराठे काय असतात ना, तुम्ही सव्वीस जानेवारीला बघा आता मुंबई मजा बघा, नुसता मोजे. ते म्हणतो तीन लाख, ते येडपाटी एक तीन लाख येते का किती येतं माहित नाही मला. मराठी इतके आहेत का गणित करतो, तुला गणित येतं का रे? राय भिताडा रोबा तिथं तू पुलाच्या आत मोजो लोक, आणि ते त्याच्या हातात द्या, आरटीओच असते ना रे, असं वाजत ते द्या त्याच्या हातात, हा मग त्याला माणसं मोजीन तो.
सरकारनं काय केलं म्हणजे हे आंदोलन थांबेल?
सरकारनी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, त्याच्यानंतर विचार करू. थांबायचं काय संबंध आहे आताच? तुम्ही थांबायचं म्हणायचं, तुम्ही लगेच ते चालायचं, मग थोबाड झाणून मापले तुम्ही.
पाटील, अ, तयारी कुठवर आलेली आहे? लोक तुमच्याशी रोज येऊन भेटतात, कशी तयारी आहे सगळ्या गोष्टी?
तयारी लय काकाचं केली लोकांनी, लोक तुटून पडले. आमचे एक जण ते मोटरसायकलला ते इटा थापायचं नसतं ते मागचं ते इटा थापायचं चिखलाच लोटायचं तेच बांधिले मागं, त्याच्यात कपडे ते भरले आणि मोटरसायकलवर निघाला. एवढी तयारी, मग बाकीची ओळखून घ्या तुम्ही. आता मराठे थांबत नाहीत आता. आणि मराठ्यांत एक प्लस पॉईंट लय चांगला झाला आमच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी म्हणा, माझ्या समाजासाठी म्हणा. अगोदरचा असं गणित लावित होतं सरकार बी आणि मराठी बी, जर वीस जानेवारीला निघाले तर कंप्लीट पंचवीस दिवस लागणार आहेत मुंबई जायला. मग इतके दिवस चालल्यावर काम लय बुडून, काही मराठ्यांना असं वाटत होतं काम बुडून तर आपण काय करू, शेवटच्या मुक्कामी तिथं जाऊ. काही म्हणले आपण जाऊ, पण ही सहा दिवसाचा दौरा केल्यामुळं मराठ्यांचा असा उत्साह निर्माण, ते म्हणजे पाच सहा दिवसात काय काम बुडत आहे आता, चला सगळे जाता.
वाले.
म्हणजे तिकडून एक प्लस झाले. काही कामातले जे जास्त खरे आहेत कामातले, ते म्हणजे आपण शेवटच्या मुक्कामाला सगळेच सगळा लॉटच नेऊ. म्हणून आमचं नियोजन आम्ही ठरवलेलं आहे, पण आम्ही सुद्धा काही गनिमी कावा ठरवलेला आहे येण्याचं. आम्ही सगळंच उघड करणार आहेत, कारण सरकार आम्हाला धोका देते, त्यामुळे आम्ही सगळंच उघड नाही करणार. आमचे लोक कोणत्या दिवशी त्यांना कमी दिसते त्यांना भ्रमात ठेवणार आहेत आम्ही. आता मी मीडियावर म्हणायला नाही पाहिजे, पण म्हणतो त्यांना वाटलं पाहिजे मायला काहीच लोक नाही देत, लाखाचे का पाहिजे होते, आणि एका एकच फुगा दिसणार त्यांना, असा फुगल्याला ते म्हणजे मायला काहीच नव्हतं परदेशी, आज एका एकच झालं बा. म्हणजे आम्ही सुद्धा आता खूप सावध आहे. मी बी लय नमुनेबाज आंदोलक, मी बी काही कळू देत नाही आता. फक्त मराठ्यांनी ताकदीनं तयार केली. मराठा बांधवांना विनंती आहे, सगळे घराच्या बाहेर पडा, ज्यांना यायचं नाही ते वाटा लावायला, आणि ज्यांना यायचंय ते सोबत चला. आणि रस्त्यामध्ये कोणीही म्हणू नका, बीड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, रायगड जिल्ह्यातून जाती, नवी मुंबई ठाणे जिल्ह्यातून जाती, महामुंबईतून जाती, पुणे जिल्हे नगर जिल्ह्यातल्या कोणत्याही बांधवांनी म्हणू नका मला फोन आला नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सगळ्यांपर्यंत आपण पोहोचणार, तुम्ही स्वतःहून पुढे या आणि जातीसाठी काम करा. स्टॉल लावा, जेवणाचे लावा, पाण्याचे लावा, मुक्कामाच्या ठिकाणी या, सकाळी वाटा लावायला. नगरच्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी पहिल्या मुक्कामापासून दुसऱ्या मुक्कामापर्यंत वाटा लावायला. पुणे जिल्ह्यातल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या मराठ्यांनी ज्यांना मुंबईला यायचंय ते सोबत चला, ज्यांना यायचं नाही पूर्ण जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आपण आपले वाहनं बाहेर काढा आणि पुण्यापासून लोणावळ्याच्या मुक्कामापर्यंत या. रायगड जिल्ह्यातल्या आणि ठाणे मुंबई नवी मुंबईतल्या मराठ्यांनी लोणावळ्यापासून मुंबईपर्यंत वाटा लावायला या. ज्यांना सोबत यायचे ते सोबत चला, ज्यांना वापस जायचं जा, पण एक दिवस वाटा लावायचा घराघरातल्या मराठ्यांनी द्या, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती. आरक्षण मी एकटा जरी मुंबईत गेलो तरी पठ्ठा आणतो नाही बघा, हे बी बघतो हे यांचे ट्रॅपच कसले असते, मला बघायचं जाते यांचे ट्रॅप कसले असते.
मनोज दादा, मनोज दादा, मनोज दादा, एक प्रश्न होता की तुम्ही म्हणलं की मंत्री म्हणून आंदोलक म्हणून सामील व्हावं, तर जालना जिल्ह्यातील आमदार असतील, मंत्री असतील, यांना जर तुम्ही आवाहन करणार की आंदोलक म्हणून सामील व्हावं मोर्चात, रॅलीमध्ये?
विमानानं, रेल्वेनं,
आणि जालना जिल्ह्यातले आव्हान करायचं एका लक्ष्मी बोकडं सोडायचे काय बाकी यांना का ठेवायचं का? सगळेच महाराष्ट्रातले, जालना जिल्ह्यात काय संबंध आहे? महाराष्ट्रातले पुरे मराठ्यांचे आमदार, खासदार, मंत्री सगळ्यांनी एवढ्या वेळेस गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या पाठीशी उभा राहा. समाज संकटात सापडाय, मीही संकटात सापडलोय, तुम्ही आता पाठीशी उभा राहा पुऱ्या ताकदीनं. आणि रॅलीत कोण कोण मंत्री कोण कोण आमदार येतो ना, जसं अधिवेशनात मराठ्यांनी बघितला तसा रॅलीत बघणार आहे. मराठ्यांनी रॅलीत चालणाऱ्यांनी त्यांना विरोध करायचा नाही. आपल्या जातीच्या मदतीसाठी येणार आहेत ते येतात का बघूयात आणि किती ताकदीनं का आपल्याच लोकात घुसून म्हणतो मी इतके लोक आणले होते, ते बी ध्यान ठेवा त्याच्यावर. एकटं येतात काय फोटो काढायचे आपल्या लो, तो त्याची ताकद समाजासाठी वापरतोय का, आपल्या मागणीप्रमाणे मागणी करतोय का? त्याने उलटी सुलटी मागणी केली त्याला बाहेर काढायचं.
दादा, असं तुम्हाला असं वाटतंय का की सरकार तुम्हाला शिष्टमंडळाच्या नावाखाली खेळवतंय?
पाटील, तुम्ही अं, सारखं सारखं
मग खेळत नाही का करतोय? तुम्ही दीड महिना काय केलं? ह्या शिष्टमंडळाला दोष देऊन उपयोग नाही. पहिले ते आलेले सहा सात नमुने कुठे आहेत? गुडघ्यावरच बसली होती, ते कुठे आहेत? त्यांच्याशी ठरला नाही ह्यो करार, ते कुठे आहेत? हे आता हे दोन चार दिवसात त्यांचा काय बिचाऱ्यांचा दोष आहे, ते कुठे आहेत? ज्यांनी समाज आशाला लावलाय. तुम्हाला वाटत असेल आम्ही आलो नाहीत, त्यावेळेस तुमच्या जीवावरती आंदोलन सोडलेले उपोषण मराठ्यांच्या नजरेत तुम्ही ध्यानात राहू द्या. तुम्ही आलेले पाच सात जण, पाठीमागचा दिलेले चाळीस दिवसातले मंत्री आणि ह्या दोन महिने दिलेले मंत्री हे पुरे मराठ्यांच्या ध्यानात आहेत, लक्षात असू द्या. तुम्ही तोडगा काढणं आवश्यक आहे. यांना काय तोडगा काढायला लावतात हे तरी बिचारे पळत येत, पण शेवटच्या टप्प्यात येऊन तुम्ही तोडगा काढायची भाषा करणार असाल आणि तोडगा निघाला म्हणून बातम्या चालवित असलात, मराठ्याला फसवता झाले गेले ते दिवस. आता मराठ्याला फसवायचे ते दिवस संपले. आता आता मराठ्यांना परिपूर्णच आरक्षण पाहिजे. आता आता अर्धवट फर्धवट नाही, ते आरक्षण पूर्ण पाहिजे आणि रिअल पाहिजे. ह्या चोपन्न लाख नोंदी हे प्रमाणपत्र, चोपन्न लाख नोंदी प्रमाणपत्र दिलेत त्यांच्या परिवाराचं हे प्रमाणपत्र, एकूण चोपन्न लाख प्लस एकूण आकडा इतका आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना असा हिशोब पाहिजे. भाऊ इथं नादी लावायला मी का सोपा आहे का? तुला वाटतं का मी कमी शिकलेलो आहे? तू ये ना माझ्या टप्प्यात.
ओके ओके.
पाटील, तुम्ही सारखं एक म्हणताय की अं, मी आता हिमालयात जाईल, मला नेतेगिरी करायची नाही. एवढी नकारात्मक का आहे आपल्या ह्याच्यामध्ये?
काय मला नाही बनायचं नेता, आणि कोणाला जर नेता बनायचा हवस असेल तर तू नेता बन जातीला मिळाला. मला काही स्वार्थ दडलेला नाही माझ्यात, मला मीपणा नाहीये, मला नेतृत्व करायचं नाही. आता खांद्यावर जबाबदारी उचलली मराठा समाजाची, त्या मराठा समाजाची आता मान खाली न उद्याची हे उद्देश माझा. म्हणून मला एवढ्या वेळेस जीवाची बाजी लावून लढायचे. माझं शरीर मला उपोषणात साथ देत नाहीये, सगळ्या लोकांना माहिती, तरी मला जीवाची बाजी लावायची या जातीसाठी. यावेळेस मरण आलं तरी पत्करायचं, सरकारकडून आलं गोळ्या घालून तरी स्वीकारायचं, आणि मला लढताना उपोषण करताना आलं तरी मला स्वीकारायचं माझ्या जातीसाठी. असं मरण यायला सुद्धा भाग्य लागतं मला. म्हणून हे बाकीच्यांनी गप राहावं. ज्याला नेते आमदार खासदार बनायची हाव लागली, कोणाला पेपरला टीव्हीला यायची हाव लागली, कोणाला नेता बनायची हौस लागली, कारण इथं हजारो पोरावर सुद्धा केसेस झाल्या, माता माऊलीचे डोके फुटले, एक बी म्हणले नाही आम्हाला नेता बनायचे, पुढं होऊन करायचे, पाठीशी उभा राहिले ते म्हणजे लेकराच्या पाठीशी उभा राहिले. अडीचशे दोन तीनशे पेक्षा जास्त आत्महत्या झाल्या, त्यातलं एका कुटुंबातलं म्हणलं नाही आम्हाला नेता व्हायचं पुढं होऊन करायचे. ते म्हणजे आमचं लेकरू गेलं घरातलं, फक्त त्यांचं स्वप्न होतं आरक्षण मिळावं, ते पूर्ण करा, आम्ही तुमच्या पाठीशी. पण काही काहीला हे दिसत नाही, म्हणून त्यांना त्यांची नेतेगिरी दिसते, म्हणून त्यांना सांगायचे. त्याच्यानंतर माझ्या मराठा जीवावर तुम्हाला काय करायचं ते करा, तोपर्यंत कुणीच काही चपढप करू नका आणि तुम्ही स्वतः संपू सुद्धा नका, समाज तुम्हाला नाही माफ करणार कवाच. मग याच्यामुळं मी माझ्या डोंगरावर जातो एखाद्यावर, नाही ते एखाद्या हिमालयात जातो. एकदा जातीला जातीचे पोरं या आरक्षण देऊन क्लास वन पासून क्लास फोर झालेले I P S I S दर्जाचे अधिकारी झालेले मला फक्त एकदा बघू द्या, त्याच्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. लेकरं एकदा मराठीचे मोठं होऊन द्या. मराठ्यांनो बाहेर पडा घराच्या, हे कसं आरक्षण देत नाहीत आपण बघू, तुम्ही फक्त घराच्या बाहेर पडा. वीस जानेवारीला चला मुंबईला जायचंय म्हणजे जायचं. धन्यवाद.